जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
राज्य राखीव पोलीस दलातील कॉन्स्टेबलला अर्जित रजेची रक्कम रोखीने काढून दिल्याबद्दल लाच मागणाऱ्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकास आज एल सी बीने रंगेहात पकडले. अवघ्या पाचशे रुपयाच्या लाचेसाठी नोकरी धोक्यात घालणाऱ्या ए एस आयचा एस आर पी ग्रुपसह पोलीस दलातून धिक्कार केला जात आहे. धुळ्यात कार्यरत असलेले राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक सहामध्ये कार्यरत असलेले पोलीस कॉन्स्टेबल यांनी सन दोन हजार अठरा एकोणीस या आर्थिक वर्षात अर्जित रजा घेतली होती. या रजेचा रजा रोखीकरणाअंतर्गत अकरा हजार पाचशे रुपये मिळाले होते. ही रक्कम जानेवारी महिन्यात मिळवून दिली म्हणून लेखानिक असलेले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रणवीर सिंग देवलाल सिंग राजपूत हे कॉन्स्टेबलकडे पाचशे रुपयाची लाच मागत होते. सदर कॉन्स्टेबलला हे पैसे द्यावायचे नसल्याने तो टाळाटाळ करीत होता. दरम्यान रणवीर सिंग राजपूत हा लाचेच्या रकमेसाठी तगादा लावित असल्याचे स्पष्ट झाल्याने आज लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक महेश बोर्टेकर यांच्यासह हेड कॉन्स्टेबल जयंत साळवी, संतोष हिरे, संदीप सरम, सुधीर सोनवणे, कृष्णकांत वाडिले, शरद काटके, कैलास जोहरे, प्रकाश सोनार, प्रशांत चौधरी, भूषण खलानेकर, संदीप कदम, सुधीर मोरे यांनी सापळा लावून रणवीर सिंग राजपूत याला पाचशे रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडले.